Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
गेल्या 8 दिवसांपासून उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्या संवादाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीनं अजितदादांनी IPS अधिकाऱ्याशी संवाद साधला आहे त्यावरून देशभरातून टीकेचा झोड हा अजित पवारांवरती उठताना दिसतोय. यामध्ये घटना 31 तारखेला घडली, 4 तारखेला गुन्हे दाखल झाले, ते देखील प्रसारमाध्यमांनी ज्यावेळेस या बातम्या लावून धरल्या त्यावेळेस गुन्हे दाखल झाले. आज जवळपास त्या घटनेला 7-8 दिवस झालेत, मात्र कोणालाही अटक केली नाही. एवढंच काय तर त्या घटनेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन लावून देणारा बाबा जगताप जो तालुका अध्यक्ष आहे त्याचा अंमली पदार्थ सेवन करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. तो व्हिडिओ व्हायरल होऊन देखील अद्याप देखील पक्षातून कोणतीही कारवाई समोर आली नाही. नक्की कुर्डूमध्ये चाललंय काय, 31 तारखेपर्यंत आत्तापर्यंत काय काय घडलं तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. 31 तारखेला कुर्डूमध्ये अवैध उत्खनन सुरू आहे अशी माहिती IPS अधिकाऱ्यांना मिळाली. त्यांनी स्थानिक जे 2 तलाठी आहेत त्याचबरोबर 2 अधिकारी पोलीस घेऊन त्या ठिकाणी कारवाई करायला गेले. अवैध जे उत्खनन सुरू होतं ते उत्खनन थांबवलं आणि त्या ठिकाणी गावकरी गोळा झाले आणि जवळपास 3 तास त्या ठिकाणी गावकरी आणि अधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली. सोशल मीडियावरती जे व्हिडिओ व्हायरल झालेत त्यामध्ये सरळ सरळ त्या ठिकाणी सरकारी कामात अडथळा आणणं, अधिकाऱ्यांवरती धावून जाणं आणि सरकारी काम रोखणं अशा पद्धतीच्या सगळ्या घटना त्या ठिकाणी दिसत आहेत. आणि एवढं होत असताना त्या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांचा फोन येतो आणि थेट ती कारवाई थांबवा, मी तुम्हाला आदेश देतोय, मी उपमुख्यमंत्री बोलतोय. एवढंच काय तर तुमची एवढी डेअरिंग, व्हिडिओ कॉल ज्यावेळेस ते अधिकारी म्हणतात की मला व्हिडिओ कॉल करा, तर उपमुख्यमंत्र्यांना राग येतो आणि ते थेट म्हणतात की तुमची एवढी डेअरिंग, मी तुमच्यावरती कारवाई करू. हे प्रकरण झालं. त्यानंतर राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांनी देखील त्या IPS अधिकाऱ्यांची जात प्रमाणपत्र आणि जी काही त्यांची कागदपत्र आहेत ही तपासणीसाठी एक पत्रक काढलं लोकसेवा आयोगाला. त्यानंतर त्यांनी युटर्न घेत दिलगिरी देखील व्यक्त केली. या सगळ्या घटना घडत आहेत आणि ह्या घडत असताना कालच एक 2 दिवसापूर्वी जो बाबा जगताप आहे, जो तिथला तालुका अध्यक्ष आहे, गेल्या विधानसभेला बबनदादा जे माजी आमदार आहेत त्यांनी त्या ठिकाणाहून अजितदादांकडून उमेदवारी घेणार नाही असं त्यांच्या मुलांनी सांगितलं. त्यावेळेस अजित पवारांच्या पक्षातून बाबा जगतापाला उमेदवारी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मागितली होती, मात्र त्यांना त्यावेळेस ती उमेदवारी मिळाली नाही आणि ते सध्या तालुका अध्यक्ष आहेत आणि त्यांचा तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यामध्ये एका ऑफिसमध्ये बसून ते अंमली पदार्थांचं सेवन करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ पाहून ज्या पद्धतीनं अजितदादांनी त्या IPS अधिकाऱ्यांना झापलं होतं त्याच्यापेक्षा त्या बाबा जगतापाला झापतील अशी अपेक्षा होती. त्यामध्ये तुम्हारी इतनी डेअरिंग मैं तुम पर कारवाई करूंगा हा जर डायलॉग अजित पवारांनी त्या बाबा जगतापाला वापरला असता तर Ajit Pawar ज्या पद्धतीनं बोलतात, ज्या पद्धतीनं त्यांचा राजकीयमध्ये काम करण्याची पद्धत आहे ते योग्य सर्वांना वाटलं असतं. मात्र 2 दिवस झालं तसं होताना दिसत नाही. एवढंच काय तर राज्यभरातून वेगवेगळे जे नेते आहेत, अंजली दमानिया यांनी देखील म्हणलं की राष्ट्रवादीमध्ये अशा पद्धतीची गुन्हेगारी करणारी लोकच पक्षामध्ये राजकीय काम करतात. तर माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी तर गंभीर आरोप केला आहे, कुर्डूची अवस्था बीडपेक्षा बेकार आहे असं वक्तव्य केलं आहे. त्या ठिकाणी जे सर्वसामान्य लोक आहेत, पुणे मुंबईला कामाला जातात, त्यांच्या जमिनीतून मुरुम अवैधरित्या उत्खनन करून विकला जातो, त्या ठिकाणी दमदाटी होते आणि बीडपेक्षा भयानक परिस्थिती आहे. आणि सुमोटो जिल्हाधिकारी आणि SP यांनी त्या ठिकाणची माहिती घेऊन कारवाई करावी अशी मागणी केली. तर शिवसेनेचे शरद कोळी यांनी देखील बाबा जगताप हा नशेडा आहे, गंजडा आहे अशा पद्धतीचा आरोप केला आहे. त्यामुळं राष्ट्रवादी आता बाबा जगतापावरती काय कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि गेल्या 31 तारखेपासून आजपर्यंत यामध्ये कोणतीही ठोस कारवाई होताना दिसत नाही की ज्या कारवाईला एक IPS अधिकारी जातो. आणि आपण पाहतोय की SOLAPUR जिल्ह्यामध्ये अनेक गुन्हेगारी घटना, वाळूचे अवैधरित्या चोरी हे अनेक प्रकरणं होत होती. मात्र प्रोबेशनल यावरती आलेले जे IPS अधिकारी आहेत ते कारवाई करताना दिसत आहेत. पंढरपूरमधील देखील जे IPS अधिकारी डगळे आहेत त्यांनी मधी सांगोल्याच्या एका क्लबवरती धाड टाकली. जवळपास त्या ठिकाणी 2-2.5 कोटींचा जो मुद्देमाल आहे तो जप्त केला. त्याच पद्धतीनं या करमाळ्याच्या DYSP अशा पद्धतीची अवैध जी कामं चालली आहेत त्या ठिकाणी कारवाई करताना दिसत आहेत. मात्र त्यांच्या पाठीमागं उभा न राहता प्रशासन, सरकार कुठंतरी अशा पद्धतीच्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं उभा राहतंय का हा प्रश्न निर्माण होतो. एवढंच काय तर SOLAPUR जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी देखील काल म्हणलं की आम्ही अधिकाऱ्यांच्या पाठीशी आहोत. मात्र त्या 4 कर्मचाऱ्यांवरती अद्याप कोणतीही जे गुन्हे दाखल झाले ते देखील 7 वर्षाच्या आत शिक्षा असणारे असल्यामुळे त्यांना अटक झालेली नाही असं जे पोलीस ठाणं आहे त्यांचं मत आहे. मात्र राजकीय पातळीवरती उपमुख्यमंत्री Ajit Pawar, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेत आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आमचं Mumbai Tak चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आजच सबस्क्राईब करा.